शिक्षकाची किंवा तत्सम पेशाची नोकरी करणारं एक पापभिरू कुटुंब. घरातील तरुण मुलीवर गुंडांची नजर पडते आणि यामुळं कुटुंब हादरून जातं. पण या गुंडशाहीपुढे दाद मागायची तरी कोणाकडे हा प्रश्नच. शेवटी घडायचं तेच घडतं. मुलीचा जळून मृत्यू होतो. हत्या की आत्महत्या शेवटपर्यंत समजत नाही. पण या झटक्यानं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. चित्रपटातील गुंडगिरीची दाहकता दाखवण्यासाठी एखाद्या तरुणीवर त्या भागातील गुंडाची नजर पडल्यावर कुटुंब कसं देशोधडीला लागतं याची करुण कहाणी दाखवली जाते. गंगाजल नावाच्या हिंदी चित्रपटात एका राजकीय नेत्याच्या मुलानं ठेकेदारी करत संपूर्ण शहर वेठीस धरलेलं असतं. एका मुलीच्या मागे लागून तिच्या कुटुंबाला तो नरक यातना देत असतो. अनेक हिंदी चित्रपटात एखाद्या पांढरपेशा कुटुंबात तरुण मुलगी असल्यावर गुंडांकडून कसा त्रास दिला जातो याचं चित्रण केलेलं दिसतं. पण भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी ज्या चेतना कळसे प्रकरणाचा उल्लेख केला ते त्यापेक्षाही भयानक आहे. ते ऐकून कोणाच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आमदार सुरेश धस यांनी ज्या चेतना कळसे प्रकरणाचा उल्लेख केलाय ती चेतना कळसे कोण आहे, तिचा मृत्यू कशामुळे झाला याबाबत सुरेश धस यांनी कोणता दावा केलाय सगळं समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti, आपण पाहतात BakharLive. Beed जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण लावून धरणारे भाजपा आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केलेत. त्याचबरोबर सुरेश धस यांनी विधानसभेत santosh deshmukh यांची हत्या कशी झाली हे सविस्तर सांगितल्यावर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलं. या खून प्रकरणाचं गांभीर्य त्यानंतर वाढलं. दीड वर्षांपूर्वी झालेल्या हत्या प्रकरणाचा दाखला देत त्यांनी बीडमधील कायदा सुव्यवस्थेचा विषय उपस्थित केलाय. या सगळ्याचा मागे आका असल्याचा दावा त्यांनी केला. धस यांनी चेतना कळसे प्रकरणाबाबत सविस्तर सांगितलं नसलं तरी जी माहिती दिली आहे ती खूपच हृदय पिळवटून टाकणारी आहे. सुरेश धस यांनी सांगितलं की चेतना कळसेचे वडील कला शिक्षक होते. चेतना कळसेचा जळून मृत्यू झाला. ती जळून मरण पावली की तिला जाळलं, त्या भागातील लोकांना विचारलं तर ते काय झालं ते सगळं सांगतील. त्यानंतर कुटुंबाची कशी वाताहत झाली हे धस यांनी सांगितलं. ते ऐकल्यावर आपण सुसंस्कृत म्हणविणाऱ्या महाराष्ट्रात राहतो की अजूनही सरंजामी व्यवस्था असणाऱ्या उत्तर प्रदेश बिहारमधील एका छोट्या शहरात राहतो हा प्रश्न पडतो. सुरेश धस यांनी सांगितल्याप्रमाणे चेतनाच्या निधनाचा वडिलांनी धसका घेतला. गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली. आईला वेड लागलं, तिला येरवड्यात ठेवण्यात आलं. भाऊ गायब झाला, बहीण कुठेतरी बॉर्डरवर कोणत्या तरी राज्यात आहे, ती अजूनही सापडत नाही.
कळसे कुटुंबाची अशी वाताहत झाली. हे प्रकरण कधी घडलं हे धस यांनी सांगितलं नाही. या गंभीर प्रकरणाबाबत माध्यमांमध्ये धस यांनी उघड करेपर्यंत एक शब्दही छापून आलेला सापडत नाही. काही माध्यमांनी हे प्रकरण उघड झाल्यावर चेतना कळसे कुटुंबाचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण त्यांना माहिती मिळाली नाही. सुमारे पंचवीस वर्षांपूर्वीचं हे प्रकरण असल्याचं परळीतील काही जण म्हणतात. एका शिक्षकाचं कुटुंब देशोधडीला लागलं, पण त्याची दखलच घेतली गेली नाही किंवा दाबून टाकण्यात आलं. सुरेश धस यांनी त्यानंतर जे सांगितलं ते अधिकच महत्त्वाचं आहे. चेतना कळसे प्रकरणाची ना पोलिसांनी दखल घेतली ना माध्यमांसमोर ही माहिती आली. त्यामुळे कळसे प्रकरणामुळे आरोपींच्या मनात भीतीच उरली नाही. मग संगीत दिघोळे, किशोर फड, आंधळे, गायकवाड असे अनेकांचे खून पडत गेले. धस हे एक लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी एवढे भयानक प्रकरण उघड केले आहे. ते खोटे असेल तर पोलिसांनी आणि परळीतील नेत्यांनी जाहीरपणे असं काही घडल्याचा जाहीर इन्कार करायला हवा. तो केला नाही तर महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालायला लावणारा हा प्रकार घडला आहे असंच समजलं जाईल. महाराष्ट्र नव्हे तर आपण बिहार, उत्तर प्रदेश सारखेच गुंडांच्या दहशतीत राहतोय हे मानावं लागेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.